नमस्कार. नमस्कार ताई. आपल्या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी गृहउद्योग देतोय, घरी बसून वात, समय वाती, फुलवातीच्या मशीन आणि आता हाताने वाती करण्याचा गृहउद्योग पण देतोय, तर त्यासाठी आज आपल्याकडं फुली ऑटोमॅटिक समईवात मशीन घेण्यासाठी आज आपल्याकडे कोल्हापूरवरून ताई आलेले आहेत. तर ताईंनी आज आपल्याकडे मशीन समय फुली ऑटोमॅटिक समईवात मशीन घेऊन गृहउद्योग सुरू केला आहे. तर आज ताईंनी आपल्या या माऊली गृहउद्योगात येऊन ताईंनी ट्रेनिंगही घेतलेले आहे. तर आज ताई आपल्याला सांगतील की कसं वाटलं ना ट्रेनिंग घेऊन वगैरे. ताई.
खूप छान वाटलं. मॅडमनी पण सपोर्ट केला छान आणि व्यवस्थित माहिती दिली आणि ह्यांच्याकडून काही तक्रार नसते. मी आता आहे ह्यांच्या ग्रुपला 1 वर्ष 2 वर्ष झाले ॲड, पण असंच छान माहिती देतात त्या.
ताई आता हे गृहउद्योग सुरू करताय ते, हां सांग.
हो, एक नवीन आता चालू केले आणि माझं बघून पण आमच्या तिथल्या सगळ्या गावातल्या पण महिला चालू म्हणजे होतील सगळ्या तयार असं आहे.
याच्यातच आपण हे जे मशीन देतोय त्याला समजा आता हा जो गृहउद्योग देतोय तर त्याच्यातच आपण तुम्हाला एक ऑनलाईन पण काम देणार आहेत आपण याच्यासोबत, की तुम्ही पण आता हे जसं माझं ॲड बघून तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलात तसं तुमची पण ॲड बघून इतर महिला तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, म्हणजे त्यांना पण आपल्या मार्फत गृहउद्योग मिळाला पाहिजे. तर असं जर काही ताईंनी काम केलं तर त्याच्यातही ताईंना एक ऑनलाईन वेगळं बेनिफिट म्हणजे मिळणार आहे ऑनलाईन कामाचं तुम्हाला. म्हणजे असे एका गृहउद्योग दोन गृहउद्योग तुम्हाला या माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तर अशाच पद्धतीने ज्या ताईंना खरंच काम करण्याची इच्छा आहे, घरी मशीन घेऊन म्हणा किंवा हाताने गृहउद्योग करण्याचं हे म्हणा, तर त्या जेही करा वाटलं तर त्यांनी खरंच आपल्या या माऊली गृहउद्योगाला येऊन भेट देऊ शकतात. जसं आज ताई कोल्हापूरवरून इथं आलात, त्यांनी इथं येऊन मार्गदर्शन घेतलं, पुन्हा ट्रेनिंगही घेतलं, तसं तुम्ही इथं येऊन महिलांनी गृहउद्योग सुरू करावा हीच आमच्या या माऊली गृहउद्योगाची इच्छा आहे. धन्यवाद. धन्यवाद.